Pahalgam येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तात्काळ पावले उचलत तीनही सैन्य दलाच्या प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत मोदींनी सैन्य दलांना स्पष्टपणे सांगितले की, कारवाईची वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा, अशा शब्दात त्यांनी पूर्ण मोकळीक दिली. यानंतर पाकिस्तानविरोधात लवकरच कठोर पावले उचलली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर मोदींनी पुढील महिन्यात होणारा रशिया दौरा रद्द केला आहे. ते नऊ मे रोजी मॉस्को येथे होणाऱ्या व्हिक्ट्री डे परेडमध्ये सहभागी होणार होते, जिथे चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासह अनेक आंतरराष्ट्रीय नेते उपस्थित राहणार आहेत. मात्र, रशियाच्या अध्यक्षांच्या माध्यम सचिवांनी मोदींचा दौरा रद्द झाल्याची माहिती दिली आहे. भारत सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. दहशतवादी हल्ल्याच्या वेळी मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. हल्ल्याची माहिती मिळताच त्यांनी दौरा अर्धवट सोडून भारतात परत येत सुरक्षा स्थितीचा आढावा घेतला. मात्र, अजूनही हल्लेखोर पकडले गेलेले नाहीत. त्यामुळे देशभरात संतापाची लाट असून केंद्र सरकारवर कारवाईचा दबाव वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर मोदी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याचे सूत्रांकडून समजते.